Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पोह्यामध्ये अंड टाकून अतिशय वेगळी आणि भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. कदाचित यापूर्वी तुम्ही हा पदार्थ ना कधीच केला नसेल, पण जर एकदा केला ना तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्कीच कराल, नाहीतर पाहुणे आले ना तर आवर्जूनच कराल. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथे एक बाऊल घेतला आहे. बाऊलमध्ये मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता ही रेसिपी ना मी तीन जणांनुसार करत आहे, त्यामुळे एक वाटी पोहे पुरेसे आहेत. पोहे थोडा वेळ साईडला ठेवूया. आणि आता इथे मी दोन अंडी घेतलेली आहेत. आता इथे आपण ना कोणताही तळणीचा पदार्थ करत नाही, थालीपीठं वगैरे करत नाही किंवा उकडणीचा असा कोणताही पदार्थ करत नाही. पदार्थ खूप जास्त वेगळा आहे, युनिक आहे, पण जर एकदा केला ना तर नक्कीच पुन्हा पुन्हा कराल. आता बघा, दोन्ही अंडी एका वाटीमध्ये फोडून घेतलेली आहेत. आता ती अंडी आपल्याला यामध्ये ओतून घ्यायची आहेत. आता इथे पोहे घेताना मी धुवून वगैरे घेतले नव्हते, त्यामुळे स्वच्छ असे चाळून आणि पाखडून घेतले आहेत. तुम्हीसुद्धा व्यवस्थित असे पोहे निसून घ्या आणि पाखडून घ्या. जर तुम्ही पोहे धुतले वगैरे ना तर आपली रेसिपी फसू शकते, त्यामुळे पोहे न धुताच तुम्हाला वापरायचे आहेत. आता बघा, इथे अंड आणि पोहे आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. पाहू शकता, अगदी चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता एक पाच मिनटासाठी हे मी झाकून ठेवलं आहे. तोपर्यंत आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा टोमॅटो घातलेला आहे मी, एक लहान आकाराचा कांदा घातलेला आहे. कांदा बघा इथे मी अगदी ओबडधोबड असं कट करून घेतलेला आहे. अगदी थोडंसं अद्रक घातलेलं आहे आणि थोडंसं लसूण घालून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला ना अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाणी वगैरे टाकूनसुद्धा वाटू शकता, फक्त जितकं बारीक तुम्हाला हे वाटता येईल ना तितकं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे बघा, मसाला आता मी सगळा बारीक असं वाटून घेते. तुम्ही इथे पाहू शकता, मसाला अगदी आपला बारीक वाटून झालेला आहे आणि हा मसाला ना मी पाणी टाकून वाटलेला आहे, त्यामुळे अगदी छान असा बारीक वाटला जातो. अजिबातच जाड वगैरे आपल्याला हा मसाला ठेवायचा नाही आहे. आता मसाला एका साईडला ठेवून देऊया आणि आपलं जे अंड आणि पोह्याचं आपण जे करून ठेवलं होतं ना ते सुद्धा व्यवस्थित असं भिजलेलं आहे. बघा, तुम्ही वाटण वगैरे काढस तोपर्यंत हे अगदी व्यवस्थित असं भिजलं जातं. बघा, पाहू शकता पोहे छान असे यामध्ये फुलले गेलेले आहेत आणि सुरुवातीपेक्षा बॅटर जे आहे ना ते आपलं थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये काही बेसिक मसाले घालून घेऊया. तर अगदी थोडीशी मी कोथिंबीर घालून घेतली आहे, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि अर्धा चमचा इतपत धना पावडर घातलेली आहे. अगदी बेसिक मसाले घातलेले आहेत, जास्तसुद्धा मसाले इथे घातलेले नाही आहेत. अर्धा चमचा जिरं घालून घेतलेलं आहे आणि बेसन पीठसुद्धा इथे मी घालून घेतलेलं आहे.
आता बघा हे आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबातच गुठळ्या वगैरे राहायला पाहिजे नाही, अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. हा पदार्थ ना तुम्ही पाहुणे रावळे आले ना तरीसुद्धा करू शकता, कारण की जर एकदा केला ना तर नेहमी नेहमी खाऊशी वाटणारा पदार्थ आहे. तर बघा छान असं मिक्स करून घेते मी इथे. आता इथे मी मीठ वगैरे सुद्धा घातलेलं आहे, फक्त मीठ टाकताना व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे, त्यामुळे मसाले वगैरे टाकतानाच तुम्ही सुद्धा इथे मीठ घालून घ्या. बघा छान असं मिक्स करून घेते. थोडंसं चमच्याने दाबूनच घ्यायचं आहे आपल्याला. अगदी व्यवस्थित असं आपलं बॅटर मिक्स झालेलं आहे. एका साईडला कढई तापत ठेवलेली आहे. आता इथे तुम्ही नक्कीच म्हणाल की आपण तळणीचा पदार्थ करतोय, पण हा पदार्थ ना तळणीचा नाही आहे, अगदी वेगळी पद्धत आहे, वेगळा पदार्थ आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर व्हिडिओ अर्ध्यापर्यंत स्किप करत पाहिला ना तर तुम्हाला नक्की व्हिडिओ काय आहे किंवा रेसिपी काय आहे ना हे सुद्धा कळणार नाही. आता बघा तेल छान तापलेलं आहे. जास्तसुद्धा कडकडीत तेल इथे तापवायचं नाही आपल्याला, अगदी हलकं असं तेल तापून घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण नॉर्मल भजी वगैरे करतो ना तेव्हा जितकं तेल तापलेलं असतं ना तितकं इथे आपल्याला तेल तापून घ्यायचं आहे. बघा अगदी लहान लहान अशी भजी मी यामध्ये सोडून घेते. जास्तसुद्धा मोठी वगैरे सोडायची नाही, अगदी लहान लहान सोडायची आहे. अगदी छान आणि भन्नाट हा पदार्थ होतो. लहान मुलांनाच काय मोठ्यांनासुद्धा अगदी आवडीने खातील. आणि जर एकदा केला ना तर ते नक्कीच आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुमच्याकडून हा पदार्थ मागतील. अगदी घरातल्या साहित्यांपासून आणि अगदी बेसिक पदार्थांपासून झटपट तयार होणारासुद्धा आहे. आपण नेहमीचे चिकन, मटन किंवा पनीर वगैरे तर नक्कीच करतो, पण सगळ्याला मागे सारणारा हा पदार्थ आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा करून पाहायला हवा. आता बघा कढईमध्ये जितकी भजी सोडता येईल ना तितकी बसतील तितकी मी इथे सोडलेली आहे. तुमची कढई जर पसरटी असेल ना तर तुम्ही एकदमसुद्धा जास्त सोडू शकता, पण जास्त खोलगटी असेल ना तर थोडीशी अडचण होते सोडायला. आता बघा सगळीच इथे मी भजी सोडून घेतलेली आहे आणि गॅस इथे आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, जास्तसुद्धा फास्ट गॅस करायचा नाही. आणि अगदी मीडियम गॅसवरती ही भजी आपल्याला एक ते दोन मिनटं फक्त तळून घ्यायची आहे. जास्त प्रॉपरसुद्धा तळायची नाही, फक्त एक ते दोन मिनटं ही भजी तळून घ्यायची आहे, कारण की पुढेसुद्धा या भजीची आपल्याला प्रोसेस करायची आहे, त्यामध्ये सुद्धा ही भजी आपली शिजणार आहे. बघा अगदी हलकासा रंग येणार असा गोल्डन, त्यावेळेस मी ही भजी काढून घेणार आहे. तुम्ही अशीच मुलांनासुद्धा खायला देऊ शकता, ते सुद्धा अगदी आवडीने खातील, कारण की अगदी अप्रतिम लागते खायला. बघा फक्त एक ते दोन मिनटं ही भजी मी तळून घेतलेली आहे. आता ही भजी आपण तेलामधून काढून घेऊया. पूर्णसुद्धा शिजवून घेतली नाही आहे, कारण की आपली पुढची प्रोसेस अजून बाकी आहे.
अशीच नुसती खायला म्हणाल ना तरीसुद्धा अप्रतिम लागते. मुलांना तुम्ही केचपसोबत वगैरे देऊ शकता. आता पुन्हा त्याच कढईत तेल मी थोडंसं घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घेतलेलं आहे. जिरा आणि मोहरी छान फुललं की यामध्ये काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक ते दीड चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. एक चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे आणि एक चमचा धना पावडर घालून घेतलेली आहे. दोन चमचे इतपत मी इथे कांदा मसाला घातलेला आहे आणि एक चमचा इथे मी मटन मसाला घातलेला आहे. मटन मसाल्याच्या ऐवजी तुम्ही किचन किंग मसाला घालू शकता किंवा मग संडे मसाला, गोडा मसाला घातला ना गरम कोणताही मसाला तरीसुद्धा चालणार आहे. आता मसाला थोडासा तेलावरती परतून द्यायचा आहे आणि यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रकची जी प्युरी करून घेतली होती ना ती घालून घ्यायची आहे. तर बघा मसाला तेलावरती छान असा परतून द्यायचा आहे आपल्याला. एक तीन ते चार मिनटं तरी मसाला तेलावरती छान परतला की भाजीला रंग खूप छान येतो. तुम्ही नेहमीच अंड्याची भाजी वगैरे करता किंवा मग इतर वेगवेगळ्या भाज्या तर नक्कीच करता, पण एकदा या पद्धतीने अंड्याची भाजी करून पहा. सगळेच जण या भाजीच्या प्रेमात पडतील, इतकी जास्त भन्नाट ही भाजी होते. आता ही ग्रेव्ही मी एक तीन ते चार मिनटं झाकण ठेवून शिजून घेतलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता ग्रेव्हीला रंगसुद्धा खूप जास्त छान आलेला आहे. अगदी असाच रंग येईस्तोपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. जर तुम्ही मसाला चांगला परतला नाही ना तर भाजीला रंगसुद्धा चांगला येणार नाही आणि भाजी खायलासुद्धा इतकी छान लागणार नाही. आता बघा यामध्ये लागेल इतपत पाणी ओतून घ्यायचं आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये इथे मी वाटण वाटून घेतलं होतं, त्यामुळे इथे त्यामध्येच मी पाणी घालून घेतलं आहे. तर अर्ध ग्लास इतपत मी पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही कितपत पातळ, घट्ट किंवा मग कितपत रस्सा वगैरे ठेवायचा आहे ना तितकं पाणी इथे तुम्ही घालू शकता. इथे मी जास्तसुद्धा रस्सा वगैरे ठेवणार नाही, थोडीशी लपथपीतच भाजी करणार आहे. आता इथे ग्रेव्हीमध्ये सुद्धा आपल्याला पा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ इथे तुम्ही काळजीपूर्वक घाला, कारण की आपण सुरुवातीलासुद्धा जी भजी केली होती ना त्यामध्ये सुद्धा मीठ घालून घेतलेलं आहे. आता बघा कालवणाला छान उकळी आली आहे. यामध्ये आपण एक एक भजी सोडून घेऊया. गॅस इथे अगदी स्लो करायचा आहे भजी टाकल्यानंतर. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर तुमची ग्रेव्ही जी आहे ना ती पटकन आटून जाईल आणि मग भाजी इतकी व्यवस्थित होणार नाही. तर पाहू शकता मस्त अशी आपली भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आता ही भाजी आपण झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं बारीक गॅसवरती शिजून देणार आहोत. गॅस कुठेही फास्ट वगैरे करायचा नाही, अगदी स्लो गॅसवरती ही भाजी शिजून द्यायची आहे. म्हणजे जी भजी आपण टाकलेली आहे ना ती अगदी सॉफ्ट होते आणि खायलासुद्धा छान लागते.
तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान चमचमीत अशी आपली भाजी तयार झालेली आहे. वरनं कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा मग रोटीसोबत, पावासोबत, कशासोबतही खाऊ शकता. कशासोबतही खाल्ली ना तरीसुद्धा खूप जास्त अप्रतिम लागते. एकदा नक्कीच करून पहा हा पदार्थ, खूप जास्त टेस्टी होतो आणि पाहुणे रावळे आले ना तर नक्कीच आवर्जून करा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.